श्री स्वामी समर्थ. त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी केलेले दीपदान सर्वश्रेष्ठ असते. त्रिपुरारी पौर्णिमेला आपल्याला सातशे पन्नास त्रिपुरारी वाती जाळायच्या तर आहेच, त्याचबरोबर आपल्याला देवघरात दिवा लावायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजासमोर दरवाजाच्या दोन्ही बाजूला दोन दिवे ठेवायचे आहे. दिवे थेट जमिनीवर न ठेवता त्याखाली तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर तुळशीसमोर दिवा लावावा. शिवमंदिरात कणकेचे अकरा दिवे बनवून मंदिरात प्रज्वलित करावे. घाटावर किंवा नदीवर देखील आपण एक, पाच, सात, अकरा कणकेचे दिवे लावून दीपदान करू शकतो. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाखाली मोहरीचे तेल टाकून एक दिवा लावावा. हा दिवा कणकेचा चार मुखी बनवावा. पिंपळाच्या झाडाखाली हा दिवा लावल्याने आपले जे काही पितृदोष, ग्रहदोष असतील ते नष्ट होतात. अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी दीपदान आपण करू शकतो. याने आपल्या जीवनातील दुःख संकटे दूर होतात.